वडिलांच्या हाताचे ऑपरेशन झाल्यानं त्यांचा दवाखान्याचा खर्च, कुटुंबाची जबाबदारी खांद्यावर घेऊन सेंटरिंगचे काम करणाऱ्या तरुणाचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली आहे. बालाजी पांडुरंग वाघमारे, वय 20, राहणार सम्राट चौक, आंबेडकर नगर या तरुणाचा मृत्यू झाला. वसंत विहार येथे सेंटरिंगचे काम करताना विजेचा धक्का लागल्याने हा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना घडताना बालाजीचा लहान भाऊही तेथेच काम करत होता, अशी माहिती सूत्रांनी दिली. मृत बालाजी हा वसंत विहार येथे सेंटरिंगचे काम करत होता, तेव्हा MSCBच्या वायरला त्याच्या हातातील कटावणीचा स्पर्श झाला. यामुळे त्याला विजेचा जोरदार धक्का बसला. यातच तो जागेवरच बेशुद्ध पडला. त्यास तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. बालाजी काम करताना त्याच्या कटावणीचा वायरला स्पर्श झाला आणि बालाजी जोरात किंचाळला आणि तिसऱ्या मजल्यावरून खाली कोसळला. लगेच अजिंक्य बागडे यानं त्याला रिक्षातून खाजगी हॉस्पिटलला नेलं. तेथून लगेच शासकीय रुग्णालयात दाखल केलं, पण त्याचे प्रयत्न अपुरे ठरले. या घटनेची माहिती कळताच नातेवाईक आणि मित्रांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.